नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी GK BK या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण TCS पॅटर्नवर आधारित, त्याचबरोबर IBPS पॅटर्नवर आधारित असे प्रश्न बघणार आहोत, जे की तुम्हाला येणाऱ्या फॉरेस्टची एक्झाम असो, पोलीस भरती असो, दारूबंदी असो, जिल्हा परिषदची सरळ सेवाची एक्झाम असो, तलाठी, ग्रामसेवक आदी तुम्ही म्हणजे गव्हर्नमेंटची कोणत्या पण एक्झामची तयारी करत असाल की ज्याला 4 ऑप्शन आणि एक प्रश्न असतो, त्या एक्झामसाठी तुम्हाला हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरणार आहे. आणि विशेष म्हणजे बदलत्या पॅटर्ननुसार TCS आणि IBPSच्यानुसार आपण हे प्रश्न आजचे डिझाईन केलेले आहे, जे की तुम्हाला तुमच्या एक्झामसाठी खूप हेल्पफुल ठरणार आहे. तर चला, तुमचा अमूल्य वेळ न घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी टोटल किती प्रश्न देणार आहे, टोटल 25 प्रश्न देणार आहे. हे 25 प्रश्नाचं तुम्हाला 4 ऑप्शन राहणार आहे आणि ह्या 25 प्रश्नापैकी 2 ते 3 प्रश्न तुमच्या परीक्षेला हमखास येणार म्हणजे येणार. तुम्ही धरून चला, आजच्या व्हिडिओमध्ये 25 पैकी तुमचे 3 मार्क फिक्स होणार आहे. तर बघा, प्रश्न क्रमांक पहिल्यावर आपण जाऊ. या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे बघा तुमच्यासमोर. या ठिकाणी 1 GB म्हणजे किती KB? तर बघा, 1 GB म्हणजे 1 लाख KB होतं. किती? 1 लाख KB होतं. पर्याय क्रमांक डी नंबरचं याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक बघा ह्या ठिकाणी समोरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 27 नंबरचा. म्हणजे ह्या ठिकाणी 26 पासून ते 50पर्यंत टोटल किती प्रश्न आहे? 25 प्रश्न आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 25 प्रश्न कव्हर केलेले आहे. तो जर व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलवर जा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण त्याचे लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्यामध्ये पण खूप हेल्पफुल असे प्रश्न मी घेतलेले आहे, जो की तुमच्या परीक्षेसाठी अतिमहत्त्वपूर्ण ठरणार आहे. या ठिकाणी बघा 27 नंबरचा प्रश्न आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की सेकंदाच्या अब्जावधीच्या म्हणजे बिलियन्थ भागाला काय म्हणतात? तर सेकंदाच्या अब्जावधीच्या भागाला म्हणतात नॅनो सेकंद. काय म्हणतात रे? नॅनो सेकंद असे म्हणतात. बघा, हे प्रश्न सगळे IBPS आणि TCS पॅटर्नला विचारलेले आहेत बघा, त्यामुळेच मी हे प्रश्न घेत आहे, ते काही मी काही मनाने या ठिकाणी टाकलेले नाही. या ठिकाणी नेक्स्ट प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक बघा 28 नंबरचा, संगणकाच्या मुख्य मेमरीला आणखी काय संबोधले जाते? तर संगणकाच्या जी मुख्य मेमरी राहते तिला काय म्हणतात रे? प्रायमरी मेमरी म्हणतात. प्रायमरी मेमरी, पर्याय क्रमांक बी नंबरचं याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक 29 नंबरचा, सौर मालिकेतील ग्रहाच्या उपग्रहापैकी सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? तर तुम्हाला माहिती आहे सर्व सूर्यमालिकेतील सर्वात मोठा उपग्रह कोणता आहे? तर गिनेमेड हा सर्वात मोठा उपग्रह आहे. तो कोणाचा उपग्रह आहे रे? कोणाचा आहे? तो आहे गुरुचा उपग्रह आहे सर्वात मोठा. त्यानंतर फिबोस आणि फुबोस आणि डिमोस हे जे उपग्रह आहे हे मंगळाचे उपग्रह आहे आणि पृथ्वीचा उपग्रह कोणता आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर ह्या ठिकाणी बघा प्रश्न क्रमांक 29 नंबर झाला. समोरील प्रश्न बघा, ऊर्जा सापेक्षतेचा सिद्धांत कोणी दिला? तर बघा, ऊर्जा सापेक्षतेचा सिद्धांत न्यूटनने 1905मध्ये दिलेला आहे. कधी दिलेला आहे रे? 1905मध्ये. आणि न्यूटनचे किती नियम आहे? न्यूटनने नाही दिलेला, आईन्स्टाईनने दिलेला आहे ऊर्जा सापेक्षतेचा सिद्धांत. ऊर्जा सापेक्षतेचा सिद्धांत दिलेला आहे न्यूटनने. या ठिकाणी आईन्स्टाईनने दिलेला आहे. थोडं कन्फ्युजन होत आहे, थोडं समजून घ्या, एक मिनिट.
एक मिनिट, लक्ष दुसरीकडे होतं माझं, त्यामुळे थोडं कन्फ्युजन झालं आपलं. एक मिनिट, हा प्रश्नच रिपीट घेतो जेणेकरून तुमचं हे येणार नाही. ऊर्जा सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडला आहे? तर ऊर्जा सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडलेला आहे रे? तर आईन्स्टाईन यांनी ऊर्जा सापेक्षतेचा सिद्धांत मांडलेला आहे. तर तो कधी मांडलेला आहे? 1905मध्ये मांडलेला आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. न्यूटनने काय दिलेले आहे? न्यूटनने 3 गतीचे नियम दिलेले आहे. किती? न्यूटनने 3 गतीचे नियम दिलेले आहे, हे लक्षात ठेवायचे आहे. उत्प्रेरकतेचा सिद्धांत कोणी दिलेला आहे? चार्ल्स डार्विनने दिलेला आहे. दुर्बीणचा शोध कोणी लावलेला आहे? गॅलिलिओने लावलेला आहे. आपण असेच तिन्ही चारही प्रश्नाच्या ऑप्शनवर आपण काम करणार आहे, जेणेकरून तुमचा त्या ठिकाणी प्रश्न जो आहे तो क्लिअर झाला पाहिजे, परफेक्ट झाला पाहिजे. समोरचा प्रश्न आहे, विद्युत जनित्र मध्ये ऊर्जेचे रूपांतरचा सिद्धांत कोणता आहे? म्हणजे ते जनरेटर माहिती आहे तुम्हाला, तर ते जनरेटर काय करतं माहिती आहे का? यांत्रिक ऊर्जेला कशामध्ये रूपांतर करतं रे? म्हणजे मेकॅनिकल एनर्जीला कशात रूपांतर करतं? विद्युत एनर्जीला. म्हणजेच काय, जनरेटर तुम्हाला माहिती आहे, विद्युत जनरेटरलाच काय म्हणतात? जनरेटर म्हणतात. त्यानंतर रासायनिक ऊर्जेचे विद्युत रूपांतर, याचं जर मुख्य उदाहरण पाहिलं तर तुम्ही बॅटरी बघता, इन्व्हर्टरला वगैरे बॅटरी लावलेली राहते, त्याच्यात राहते केमिकल एनर्जी साठवलेली राहते आणि त्याचं रूपांतर जे राहतं आपण काय करतो, इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये करतो. कशामध्ये करतो रे? इलेक्ट्रिक एनर्जी मध्ये करतो, म्हणजे लाईट लावण्यासाठी करतो. आता विद्युत ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेचे रूपांतराचं मला एक्झाम्पल सांगा आणि प्रकाश ऊर्जेचे विद्युत ऊर्जेचं रूपांतर बघितलं तर सोलारचं सध्याच्या घडीला ट्रेंडिंगमध्ये आहे, तर ते याचं बेस्ट उदाहरण आहे सोलार प्लेट. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक समोरचा जो आपण 32 नंबरचा प्रश्न. या ठिकाणी बघा, 32 नंबरच्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे की भारतीय संसदेने रिकाम जागा साली हिंदू विवाह जो कायदा आहे तो संमत केलेला आहे. तर कधी संमत केलेला आहे हिंदू विवाह कायदा? तर हिंदू विवाह कायदा जो संमत केलेला आहे तो केलेला आहे 1955 साली. 1955 साली संमत केलेला आहे हिंदू विवाह कायदा. प्रश्न क्रमांक नेक्स्ट आहे तुमच्यासमोर, अभिनव भारत. अभिनव भारतचं दुसरं नाव काय आहे रे? यंग इंडिया. लक्षात ठेवा, तुम्हाला असं विचारू शकते यंग इंडिया संघटनेचे मुख्यालय कुठे होते? तर यंग इंडिया संघटनेचे मुख्यालय कुठे होते? तर नाशिक या ठिकाणी होते. कुठे? नाशिक या ठिकाणी. लक्षात ठेवायचे. पर्याय क्रमांक जे आहे आपलं बी नंबरचं बरोबर उत्तर आहे अभिनव भारतची. मला सांगा अभिनव भारतची स्थापना कधी झालेली आहे? अभिनव भारतची स्थापना मला कमेंट बॉक्समध्ये सांगितले, तर अभिनव भारतची स्थापना झालेली आहे 1906मध्ये. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 34 नंबरचा, भारताच्या घटनात्मक विकासातील 1919च्या सुधारणा कायद्यातील रिकाम जागा म्हणतात. म्हणजे 1919चा जो मॉन्टेगू चेम्सफर्ड ॲक्ट होता त्यालाच काय म्हणतात रे? सुधारणा कायदा म्हणतात घटनात्मक विकासातील. कधीचा आहे मग तो? 1919चा आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक समोरचा आहे 35 नंबरचा, नाथसागर धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगा रे फास्टमध्ये कमेंट सांगायचं. नाथसागर त्यालाच काय म्हणतो आपण? जायकवाडी. काय नाव आहे त्याचं? एक जायकवाडी नाव आहे. तर ते कुठे आहे रे? ते छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. आणि छत्रपती संभाजीनगर विचारलं तर एक्झॅक्ट लोकेशन जर विचारलं नाथसागरचं तर कुठे आहे रे? पैठण. पैठण. मला सांगा रे, पैठण कोणत्या राज्याची राजधानी होती? सातवाहनाची होती, कुशकाची होती का कोणाची होती? तर सातवाहनाची राजधानी कोणती होती रे? पैठण. जर पैठणचं जुनं नाव काय होतं रे? पैठणचं जुनं नाव होतं प्रतिष्ठान. काय होतं रे? प्रतिष्ठान. हे सगळ्यांना माहिती आहे. थोडं आपला मार्कर जास्त चालत नाही त्यामुळे मी जास्त लिहू शकत नाही या ठिकाणी. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक समोरचा बघू आपण. प्रश्न क्रमांक बघा ह्या ठिकाणी 36 नंबरचा तुमच्यासमोर आहे. या ठिकाणी काय सांगितलं जातं आहे, महाराष्ट्रातील लोकसंख्येची सर्वाधिक घनता असलेला जिल्हा कोणता? सांगा फास्टमध्ये. सर्वाधिक घनता म्हणजे कशाला म्हणतात तरी की कमी जागेत जास्त लोक राहणे. तर असं कोणतं राज्य आहे की त्या ठिकाणी कमी जागा आहे, सॉरी का जिल्हा कोणता आहे की ज्या ठिकाणी कमी जागा आहे त्या जिल्ह्याची आणि त्या कमी जागेत जास्त लोक राहतात? तर याचं बरोबर उत्तर येईल पर्याय क्रमांक आपलं बी नंबरचं, सॉरी ए नंबरचं, ए नंबरचं नाही, या ठिकाणी थोडं कन्फ्युजन नाही, उपनगरच आहे. कन्फर्म उत्तराचं उपनगर आहे की सर्वाधिक घनता असलेला जिल्हा कोणता आहे तर मुंबई उपनगर आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक समोरचा आहे, एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र कुठे आहे? तर नाशिक या ठिकाणी एकलहरे औष्णिक विद्युत केंद्र आहे. कुठे आहे रे? नाशिक या ठिकाणी. पर्याय क्रमांक सी नंबरचं याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न काय, जगातील सर्वोच्च पर्वतरांग कोणती आहे रे? पर्वतरांग विचारलेलं आहे. तर बघा सर्वोच्च पर्वतरांग कोणती आहे? काराकोरम आहे. कोणती आहे रे? काराकोरम, लक्षात ठेवायचं. पर्याय क्रमांक बी नंबरचं याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक समोरचा, काकरापार हा जो काकरापार अणुविद्युत प्रकल्प आहे कोणत्या राज्यात आहे? तर काकरापार कोणत्या राज्यात आहे? तर काकरापार हे गुजरात राज्यात आहे. काकरापार विद्युत प्रकल्प गुजरात राज्यात आहे. कर्नाटकमध्ये कोणता विद्युत प्रकल्प आहे रे? तर कर्नाटकमध्ये केगा हा विद्युत प्रकल्प आहे कर्नाटकमध्ये. तामिळनाडूमध्ये कोणता आहे रे? कुडनकुलम. लक्षात ठेवा, कुडनकुलम, कुडनकुलम, कुडनकुलम हे कुठे विद्युत प्रकल्प याच्यामध्ये आहे, कुठे? तामिळनाडूमध्ये. आणि नरोरा कुठे? नरोरा जे अणुविद्युत प्रकल्प आहे तर तो आहे उत्तर प्रदेशमध्ये नरोरा. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न क्रमांक 40 नंबरचा. या ठिकाणी नीलक्रांती, भारतातील नीलक्रांती कोणत्या उत्पादन वाढीच्या संदर्भात होती? तर भारतातील जी नीलक्रांती आहे तर ती मत्स्योत्पादन या म्हणजे मत्स्योत्पादन या उत्पादनाशी संबंधित आहे भारतातील नीलक्रांती. रेशीम क्रांती कशाशी संबंधित आहे? सेरिकल्चरशी संबंधित आहे, रेशीमशी संबंधित आहे.
रेशम क्रांती, दुग्ध क्रांती कशी समजली जाते, म्हणजे त्याला काय म्हणतात? श्वेतक्रांती. श्वेतक्रांतीचे जनक सांगा रे कोण आहे मला? तर श्वेतक्रांतीचे जनक आहे व्हर्गीस कुरियन. कोण आहे रे? व्हर्गीस कुरियन, लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट आहे प्रश्न क्रमांक 40 नंबरचा, सॉरी 41 नंबरचा. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की भारतातील सर्वात दक्षिणेकडील टोक कोणतं आहे? बघा तुम्हाला माहिती आहे, हे आपण पकडू उत्तरेकडचं टोक आणि हे पकडू दक्षिणेकडचं टोक. तर या ठिकाणी दक्षिणेकडचं विचारलं आहे, तर इंदिरा पॉईंट हे कोणतं रे? इंदिरा पॉईंट हे जे टोक आहे हे दक्षिणेकडचं टोक आहे. आणि उत्तरेकडचं जर विचारलं तर काय सांगसान रे? इंदिरा कॉल. काय सांगसान? इंदिरा कॉल हे उत्तरेकडील टोक आहे. इंदिरा कॉल उत्तरेकडील आणि दक्षिणेकडील इंदिरा पॉईंट आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न क्रमांक, माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणाचं आहे? सर्वांना माहीतच असेल माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणाचं आहे रे? महात्मा गांधी यांचं आहे. तर महात्मा गांधी मरतांनी यांनी तोंडातून उद्गार काढले होते, ते उद्गार कोणते होते? हे राम हे उद्गार काढलेले होते त्यांनी महात्मा गांधींनी मरतांनी, हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर प्रश्न क्रमांक समोरचा आहे, इंटरनेटमध्ये WWW, बघा रे WWW याचा लॉंग फॉर्म विचारलेला आहे, खूप वेळेस एक्झाममध्ये विचारलेला आहे, अजून पण हा प्रश्न विचारण्यात येत आहे. तर वर्ल्ड वाईड वेब काय रे? वर्ल्ड, हे बघा वर्ल्ड सगळ्याचं सारखंच आहे हे पहिलं. त्यानंतर वाईड, बघा ह्या ठिकाणी विथ दिलेलं आहे, इथं वाईज दिलेलं आहे आणि या ठिकाणी विथ दिलेलं आहे. तर ह्या ठिकाणी वेब आहे, ह्या ठिकाणी वेब आहे. तर याचं बरोबर उत्तर कोणतं रे? पर्याय क्रमांक सी नंबर त्याचं बरोबर उत्तर आहे, वर्ल्ड वाईड वेब हे म्हणजे WWचा पूर्ण लॉंग फॉर्म काय आहे? वर्ल्ड वाईड वेब, एवढं लक्षात ठेवा. नंतर URLचा लॉंग फॉर्म काय आहे? URL uniform resource locator याचा लॉंग फॉर्म आहे. त्यानंतर नेक्स्ट 44 नंबरचा प्रश्न, पूर्व पश्चिम दक्षिण सॉरी पृथ्वीवर पूर्व पश्चिम दिशेत असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात? तर त्यांना काय म्हणतात रे? काल्पनिक आडव्या रेषांना म्हणतात अक्षवृत्ते म्हणतात. काय? पूर्व पश्चिमला जे विभाजित करतात पूर्व पश्चिमला, तर या काल्पनिक रेषाला याला म्हणतात काय म्हणतात? याला म्हणतात रेखावृत्ते आणि याला म्हणतात अक्षवृत्ते. पूर्व पश्चिमपर्यंत पसरलेलं राहते ही पूर्वपासून तर पश्चिमपर्यंत रेखावृत्त, सॉरी अक्षवृत्त, पूर्व पश्चिम अक्षवृत्त, उत्तर दक्षिण रेखावृत्त, लक्षात ठेवायचे. रेखावृत्ती किती रे टोटल? तर रेखावृत्ती आहे 181 आहे का? हां, आणि हे किती आहे? 360 आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट हे प्रश्न क्रमांक 45 नंबरचा आहे, हवेचा दाब या परिमाणात मोजतात. तर हवेचा दाब कशा म्हणतात? मिलीमीटरमध्ये मोजतात का मिलीलिटरमध्ये मोजतात, मिलीबारमध्ये मोजतात का मिलीग्राममध्ये मोजतात? तर याचं बरोबर उत्तर आहे मिलीबारमध्ये हवेचा दाब मोजतात. कशामध्ये? मिलीबारमध्ये. तर मला सांगा, समुद्राचं या ठिकाणी प्रश्न आल्यामुळे एक नॉटिकल मील म्हणजे किती मीटर आहे? तर एक नॉटिकल मील म्हणजे 1852 मीटर, एवढं लक्षात ठेवा, 1852 मीटर हा पण इम्पॉर्टंट प्रश्न आहे. त्यानंतर अरबी समुद्रातील जे लक्षद्वीप बेट आहे हे कशाने बनलेलं आहे? तर मग त्याला नेमकं काय म्हणतात त्या बेटाला? ही बेटे आहेत म्हणजे अरबी समुद्रातील लक्षद्वीप ही बेट प्रवाळ बेट आहे. कोणतं बेट आहे रे? प्रवाळ बेट आहे. पर्याय क्रमांक बी नंबरचं बरोबर उत्तर आहे.
त्यानंतर 47 नंबरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर विद्यार्थी मित्रांनो. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि मित्रांपर्यंत पोहोचवा. त्यानंतर बघा 47 नंबरचा प्रश्न आहे, वाळवंटातील हिरवळीच्या प्रदेशास का म्हणतात? तर वाळवंटातील हिरवळीच्या प्रदेशास का म्हणतात रे? तर वाळवंटातील हिरवळीच्या प्रदेशास म्हणतात ओयासिस. का म्हणतात रे? ओयासिस म्हणतात हिरवळीच्या प्रदेशास, लक्षात ठेवायचं आहे. का म्हणतात? ओयासिस म्हणतात, लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑस्ट्रेलियामध्ये डाउन्स घासचे मैदान आहे. ऑस्ट्रेलियामध्ये डाउन्स घास मैदान कुठे? ऑस्ट्रेलियामध्ये. त्यानंतर प्रश्न क्रमांक 47 झाला, 48 नंबरचा आहे. त्यानंतर दोनच प्रश्न राहते आपले. रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये हा खनिज पदार्थ असतो. सर्वांना माहिती आहे हिमोग्लोबिनमध्ये लोह हा खनिज पदार्थ असतो. तर मला सांगा रे, आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर गलगंड रोग होतो. कोणता होतो रे? गलगंड. त्यालाच काय म्हणतात? ग्वायटर असे म्हणतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 49 नंबरचा आहे, भारताचे जे राष्ट्रचिन्ह आहे, राजमुद्रा आहे, ती कोणत्या ठिकाणाच्या अशोक स्तंभावरून घेण्यात आले? सर्वांना माहिती आहे ते जी राजमुद्रा आहे ती अशोक स्तंभावरून घेतलं आहे, पण ती कोणत्या ठिकाणच्या अशोक स्तंभावरून घेतलेली आहे? तर ती सारनाथ येथील, सारनाथ एक ठिकाण कुठं रे? UPमध्ये. तर या ठिकाणी जे अशोक स्तंभ आहे अशोकाचं, त्या ठिकाणाहून आपण ती भारताची राजमुद्रा राष्ट्रचिन्ह घेतलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न क्रमांक, तुला सर्वांना माहीत असेल गौतम बुद्धांनी पहिला उपदेश पण सारनाथ या ठिकाणी दिला होता, हे पण लक्षात ठेवा. चालता चालता बोलताच सांगून देतो मी तुम्हाला. काळे सोने कशास म्हणतात? तर काळे सोने म्हणतात कशाला म्हणतात रे काळे सोने? काळे सोने खनिज तेलास म्हणतात, लक्षात ठेवा. आणि पांढरं सोनं कापसाला म्हणतात. आणि पांढरा धातू कशाला म्हणतात? लिथियमला म्हणतात. हे सगळे इम्पॉर्टंट आहे बरं का, लक्षात ठेवायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण 50 प्रश्न बघितलेले आहे. हे 50 प्रश्न तुमच्या एक्झामच्या दृष्टीनं खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही आतापर्यंत शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला, त्यामुळे तुम्हाला खूपच म्हणजे तुम्हाला हेल्प होणारच आहे. यामधून 2 ते 3 प्रश्न जे तुमच्या परीक्षेमध्ये येणार आहे. तर चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.